चारशे पासून
हो, सगळे डेली फुल येणार, साडेपाच मीटर फुल येणार.
फुल येणार ना? ओके. आणि कलर्सही छान आहेत.
कलर
फ्लोरल प्रिंट आहे, लेहरिया आहे. तुम्हाला नाजूक डिझाईन हवी असेल.
सगळे चारशे वाले, हे नेहमी असतात आपल्याकडे.
अच्छा,
वाले असतात आपल्याकडे होलसेल आठशेला पडतात.
आठशेला.
हो, ओरिजिनल ब्रासो पण रेट कमी आहे.
ओके. हे बघा, प्युअर ओरिजिनल ब्रासो cotton.
हो,
वाव, हे बघा, Crepe silk.
क्रेप सिल्क पण खूप जातात. Crepe silk
अच्छा, क्रेप साडी पण silk.
Hello, welcome to Shopping Sakhi. थंडी आता संपलेली आहे आणि उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत. उन्हाळ्यासाठी जर तुम्हाला सॉफ्ट chiffon च्या रेग्युलर वेअरसाठी किंवा ऑफिससाठी जर साड्या हव्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला घेऊन आलेले आहे ओरिजिनल gardenvareliच्या साड्या, तेही होलसेल रेटमध्ये. gardenvareli, brasso, dolasilk, cotton या सर्व व्हरायटीजच्या साड्या तुम्हाला एका शॉपमध्ये मिळणार आहे. शॉपचं नाव आहे प्रार्थना साडीज आणि हे शॉप तुम्हाला मिळणार आहे फडतरे चौक, लक्ष्मी रोड इथे. शॉपचा डिटेल ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, चेकआउट करा आणि नंबरही दिलेला आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल sadi तर त्या नंबरवरती जाऊन ऑर्डर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आपल्याकडे gardenvareliच्या साड्या प्रिंटेड चारशे पासून स्टार्ट आहेत.
चारशे पासून.
हो, सगळे डेली यूजला आहे, छान पडतात
अच्छा, तसं
आणि लेंथ आणि क्वालिटी खूप छान येणार, मला गॅरंटी आहे.
ओके. या विथ विथ ब्लाऊज आहे.
हे विदाऊट ब्लाऊज असतात, याला टू बाय टू वगैरे घेतात.
ओके. अच्छा, त्या सगळ्या चारशेच्या.
सगळे चारशे.
ओके,
हे डेली यूजला खूप छान पडतात,
छान, एकदम सॉफ्ट आहे मटेरियल.
सॉफ्ट कापड. त्यात व्हरायटी भरपूर असते आपल्याकडे नेहमी.
अच्छा,
लेंथ फुल येणार, साडेपाच मीटर फुल येणार.
फुल येणार ना? ओके. आणि कलर्सही छान आहेत.
कलर पण भरपूर आहे, प्रिंटेड, लेरिया,
फ्लोरल प्रिंट आहे, लेहरिया आहे. तुम्हाला नाजूक डिझाईन हवी असेल तर तशी आहे. हे बघा, ब्लॅकमध्ये पण आहे.
फ्लावर प्रिंट,
किती सुंदर पीस आहे हा.
हे नाजूक डिझाईन,
हा, हे नाजूक डिझाईन आहे आणि कलर्स ही डार्क लाईट सगळे मिळून जातील ना?
भरपूर कलर आहेत. हे सेक्शन सगळे चारशे वाले आहेत. हे नेहमी असतात आपल्याकडे.
अच्छा,
लाईट डार्क भरपूर आहेत त्यात डिझाईन.
ओके. हे चारशे वाले आहेत बघा सगळ्या.
हो,
छान आहे.
आणि कोणाला गार्डन हवे असेल तर गार्डन आपल्याकडे रेंज कमी असते नेहमी. हे जे तेराशे वाले असतात आपल्याकडे होलसेल आठशेला पडतात.
आठशेला.
हो,
ओके. हे बघा, प्युअर gardenvareli आहे, आठशे रुपयाला.
हो, नेहमी फ्रेश स्टॉक असतो आपल्याकडे. यात पण डिझाईन भरपूर असते,
सुंदर आहे आणि होलसेल रेटमध्ये आहे.
होलसेल रेट आहे.
हे बघा, आठशेला.
हे आठशेला पडतात, नारळ chiffon.
देण्या घेण्यासाठी किंवा तुम्हाला रेग्युलर यूजसाठी छान ऑप्शन आहे.
यात डिझाईन भरपूर येते.
आणि हे वर्धमान ब्रँडचे पण असतात आपल्याकडे. हो,
वर्धमान ब्रँड का? ओके.
त्याच्यात flower, geometrical design, batik design.
Batik पण आहे का?
हो, हे पाचशेला पडतात.
हा, हे बघा, हे बाटिक पाचशे रुपयाला.
हो,
ओके. ह्या पाचशे वाले आहेत.
बांधणी,
हे बांधणीमध्ये छान आहे.
त्यात पण डिझाईन भरपूर आहेत.
ओके. आणि ह्याला ब्लाऊज पीस असतं का?
हो, हिला ब्लाऊज असतो, पल्लू पण असतो, ब्लाऊज पण असतो.
ओके.
हम्म. मग दाखवू काय ओपन करून?
हा,
हे बघ, ब्लाऊज, पल्लू,
पल्लू. हा,
साड्या मोठ्या असतात,
साडी. ओके, छान आहे. लेंथ पण फुल आहे, फुल लेंथ.
फुल लेंथ येणार, साडेसहा मीटर असतात फुल.
ओके.
ओरिजिनल ब्रासो पण रेट कमी आहे.
ओरिजिनल ब्रासो.
हो, गार्डन मध्ये
ओके. काय रेट चालू आहे ह्याचा?
हे दोन हजार एम आर पी असते, आपल्याकडे बाराशेला पडतात होलसेल.
हा, बाराशेला फक्त.
हो,
वाव,
फ्रेश माल आहे, त्यात भरपूर डिझाईन आहे.
एकदम नवीन डिझाईन्स आहेत. ब्रासो आहे बघा आणि खूपच सॉफ्ट आहे मटेरियल आणि दिसायलाही खूप छान दिसतं.
व्हाईट बेस पण आहेत,
हा, हे बघा, व्हाईट मध्ये किती सुंदर आहे, एकदम नाजूक.
त्यात इंग्लिश कलर पण आहेत,
हे इंग्लिश कलर आहे त्याच्यामध्ये,
लेमन कलर,
ग्रीन आहे, लेमन आहे. हा ब्रासोच आहे. बाराशे मध्ये तुम्हाला मिळते. दोन हजारची एम आर पी आहे.
मानचे क्रेप.
वर्धमानची क्रेप साडी.
हो, हे सातशेला पडतो.
क्रेप साडी ही सातशेला पडते. त्याला असे काठ असतात आणि याच्यातही तुम्हाला डिझाईन्स, कलर्स, पॅटर्न्स भरपूर मिळतात.
cotton मध्ये वर्क पण असतात.
cotton, वाव, हे बघा, ऑफिससाठी खूप छान साडी आहे cotton ची.
हम्म.
कलर बघा हा, सातशेला.
हे सातशेला पडतात, पाचशे पासून स्टार्ट आहे आपल्याकडे cotton, पाचशे पासून.
ओके, ह्या बघा, ह्या पाचशे पासून आहे.
हम्म.
Pastel colours.
त्यातले हे पण खूप छान आहेत, मोती कलर, साडेसहाशे.
हा, साडेसहाशेला.
हो,
खूप सुंदर आहे,
त्यात ब्लाऊज असतो, पण पिंक ब्लाऊज वेअर केलं ना खूप भारी वाटतं साडी.
भारी दिसतो. हा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही यूज करा, खूप छान दिसेल. असे कलर कॉम्बिनेशन आहेत त्यांचे तीन. आणि हे असे
सिक्वेन्स आले ते पण खूप छान आहेत, जॉर्जेटवर सिक्वेन्स.
काय जॉर्जेट वरती सिक्वेन्स. अच्छा, हा, ओके,
हे मशीन वर्क असतं, हे निघत नाही. हे डेली यूजला खूप छान पडतं. त्यात पण डिझाईन भरपूर आहेत.
छान आहे. ओके, जॉर्जेट वरती सिक्वेन्स वर्क आहे बघा.
हो,
ह्याला ब्लाऊज पीस
ब्लाऊज असतो, ब्लाऊज, पल्लू दाखवतो बघा.
ओके सगळं असतं.
हा ब्लाऊज असतो,
ओके. आणि हा पल्लू आहे.
पल्लू
ही ऑल ओव्हर अशी sadi आहे, सुंदर आहे.
all over. यात पण डिझाईन कलर भरपूर आहे, डार्क लाईट
अच्छा, हे बघा, डिझाईन आणि कलर तुम्हाला भरपूर मिळते तुमच्या यूज अनुसार.
भरपूर भेटेल.
किती सुंदर आहे बघा अबोली कलर, खूपच छान आहे.
ब्ल्यू कलर.
हा ब्लू कलर आहे, रेड कलर आहे विथ सिक्वेन्स वाला आहे.
आजकाल क्रेप सिल्क पण खूप जातात.
Crepe silk.
Crepe silk,
अच्छा, क्रेप sadi पण सिल्क वाली आहे, त्याला अशी शाईन येते. मार्बल पण म्हणतात ना, मार्बल फिनिश क्रेप मध्ये.
हो क्रेप मार्बल सारखाच कापड असतो,
हा, हे बघा, ह्याच्यात पण तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील, कलर्स मिळतील.
ते पण खूप छान टिकतात. कोयरी डिझाईन.
हे बघा, छान आहे. ह्याची काय रेंज आहे?
ते पाचशेला पडतात.
पाचशेला.
हो,
ओके. आणि क्रेप आणि सिक्वेन्स वाला होतं ते कितीला?
ते साडेसहाशेला सिक्वेन्स.
साडेसहाशे.
हो, हे वर्धमानचे आणि पाचशे वाले पण सिक्वेन्स असतात, त्यात दोन क्वालिटी आहे.
ओके. अच्छा, दोन क्वालिटी.
हो, हे पाचशे मध्ये आणि साडेसहाशे मध्ये.
ओके. हा, अच्छा, ओके, ब्रँडेड आहे ते.
हे वर्धमानचे ब्रँड आहेत.
ओके.
आणि हे dolasilk पण असतात, हे आधी पण दाखवले आपण.
हा, dolasilk. वाव, ही पण किती सुंदर आहे बघा,
सिम्पल सोबर, त्यात पण फ्लावर डिझाईन, बांधणी डिझाईन.
विथ बॉर्डर. ओके, ह्याची काय रेंज आहे?
हे साडेसहाशेला आहेत, साडेपाचशेला आहेत, त्यात पण दोन क्वालिटी,
ओके ओके, सुंदर आहे.
साडेपाचशे, साडेसहाशे.
हे साडेपाचशेची आहे आणि ह्या ज्या आहेत त्या साडेसहाशेच्या आहेत.
हे साडेसहाशे वाले.
साडेसहाशे. ह्याच्यामध्ये कलर्स आहे.
हे लिनन मध्ये व्हाईट पण आहेत,
अच्छा, ह्याच्यामध्ये व्हाईट पण आहे.
Sober design.
सुंदर आहे, खूपच छान.
त्याकडे साधारण हजारच्या आतली व्हरायटी आहे, चारशे पाचशे डेली यूजचे.
ओके, पाचशे. हा, सुंदर.